सर्व समाज बांधवांना जय मार्कंडेय. महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचा मी संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दूल. महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्तीच्या महामंडळाच्या वतीनं आम्ही दरवर्षी उत्सव समिती निवड करत असतो. त्या उत्सव समितीमध्ये सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की आपलं जे पदाला इच्छुक आहेत त्यांनी आपल्या प पदाधिकाऱ्यासाठी फॉर्म भर अर्ज भरावा म्हणून. आणि त्यावेळेस एक मुस्लिम समाजाचे सामाजिक कार्यकर्ते माननीय रसूल पठाण यांनी अध्यक्षपदासाठी इच्छुक व्यक्त केलेली होती. मग आमचे मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टीचे सगळेजण त्याच्यावर विषयविनिमय करून समाजाला एक राष्ट्रीय संदेश जाण्याच्या या उद्देशानं आम्ही त्यांना अध्यक्षपद उत्सव अध्यक्ष म्हणून दोन हजार चोवीस पंचवीससाठी आम्ही जाहीर केलेली होती. तर आमच्या पद्मशाली समाजामध्ये किंवा आपल्या हिंदू भावना हिंदू समाजामध्ये काही लोकांना ते मुस्लिमला अध्यक्ष केलेलं त्यांना ते योग्य वाटलेलं नाही आहे. मग त्याचा विचार करून स्वतःहून रसूल पटेल यांनी त्याच्या समाज सामाजिक तेढ नको म्हणून स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. आणि आम्ही महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आम्ही त्याच्यावर राजीनामा स्वीकारलेला आहे. आणि जे काय आमच्या समाज बांधवाला, हिंदू बांधवाला जे काय दिले जे गैरसमज झालेला आहे, आमचे सगळे गैरसमज मिटलेले आहे. तरी पण मी एक हिंदू समाज म्हणून, एक पद्मशाली समाज बांधव म्हणून ज्यांचे काय मनं दुखले असेल मी त्याचे दिलगिरी व्यक्त करतो. जय मार्कंडेय, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.